राम राम मंडळी, आज आलो आपण देवरी फाट्यावर. देवरी फाट्यावर आलो, समृद्धी पॅन अँड कोल्ड्रिंक्स मालटे बंधू यांच्या हॉटेल लागला आहे. थंड ताजा उसाचा रस आहे, सर्व काही ताजा आहे ना भाऊ? ताजा उसाचा रस आहे, ज्यूस आहे आणि कोल्ड्रिंक कोणतं बी आहे. हे पानपट्टी आहे, सर्व गोष्टी उपलब्ध आहेत. घ्या पाहू, देवरी फाट्यावर आहे आणि समृद्धी पान सेंटर कोल्ड्रिंक, देवरी फाटा. ओके भाऊ, धन्यवाद. कधी या भाऊले भेट द्या, गरीब भाऊ आहेत आणि मदत करा भाऊले. ठीक आहे दादा, द्या हो तुम्ही हात हात द्या ना. भाऊचं दुकान आहे देवरी फाट्यावर, मालटे बंधू. ताजा उसाचा रस आहे भाऊ, एकदम गोड झणझणीत. एक डाव पेले की डबल पेसानच पेसान. जबरदस्त आहे रस, गोड आहे, मन शांत झालं. ठीक आहे.